हे बघा मित्रांनो, पाणी, नदीचं पाणी किती आहे. हे पाणी आहे ना, त्या अँगलच्या वरून पाणी चाललं होतं, कमी झालंय आता.
हे काय काटवाना अडकलंय असं.
हे बघा, काटवण अडकलंय सगळे, खुरसाना अडकलंय बघा, लाकडं बिकडं. तरी काल सगळं केलं, साफ केलं, जेसीबी आला होता, केलं सगळं व्यवस्थित. दरवाजे वगैरे काढले सगळे आता. तरी पण पाऊस सांगितलाय दोन तीन दिवस, सांगता येत नाही. एवढं पाणी होतं ना
बॅरिकेड
की हे बंधाऱ्याचे ना अँगल तुटून पडल्यात, दिसतंय. हे बघ, एवढं पाणी होतं, किती पाणी आहे हे. आणि हे पाणी सगळं घरात होतं, घराच्या आजूबाजूने, घरामध्ये.
विहिरीचे कसा रेषा जातो, विहिरी बुजले.
विहिरी बुजल्या तिकडल्या पूर्ण.
इथं सतीश बापाची तर वाहूनच घे, वाहूनच घे.
हा ना, किती पाणी असेल ना त्या टायमाला हे.
चल ना इकडे ये ना, पुढे ये ना.
नाही बाबा, मला भीती वाटते तिकडं पुढे यायला.
चल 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 चल.
कशाला तिकडं, मला नाही.
अरे इकडे ये ना. हे बघ, केवढं मोठं झाड आहे एवढं किती.
किती पाणी चाललेलं आहे.
असं उभं राहून असं काढायचं असतं, असं पाणी दाखवायचं असं.
डोळं फिरते तर माझं पाण्यामध्ये.
आणि मग असं उभं राहा ना, असं इकडे
हे बघा,
असं करायचं असं.
पाण्याचा नदीचा कल तिकडूनच पडला सगळा.
हा ना, मग इकडून बघ ना, ये ना, तू तर दाखवतो ना.
हा, हे बघा, इकडून नदीचा कल, किती पाणी लोकांचे.
दोन गावाचा रस्ता बंद झाला आता इथं
दोन्ही गावाचा रस्ता बंद झाला, तिकडला संपर्कच तुटला. त्या ह्या गावातून त्या गावात जात होतो ना. हे बघा, किती पाणी भरलं असेल त्या टाइम.
आता ह्या लेवलनी जर का बघितलं ह्या ले- नाही नाही, इकडं बघ, माझ्याकडे बघ.
हा, तर किती पाणी असेल. ह्या हा हा
या बंधाऱ्याच्या वरतून पाणी चाललं होतं आणि आपल्या घराचं बघ,
हा हा बरोबर.
आपलं घर तेच सांगतो, बघ निरीक्षण कर.
हा,
जर का ह्या लेवलने पाणी चाललं होतं तर मग आपलं घर
हम्म. घर किती पाण्यात असेल,
किती पाण्यात असेल? हम्म? आणि शिवाय ते तरी पण चढावर आहे थोडस.
चढावर आहे. हा, अरे हे लोक लाकडं कापून न्यायला आले आणि मशीन आणली ह्यांनी. त्यांना नाही हात लावू दिला तर नाही घेऊन जाणार, पण काय करायचं त्याचं. त्यांना जर सांगितलं ना नाही घेऊन जायचं तर नाही घेऊन जाणार.
हे आपल्याच असं
हा,
मग ते हे बघ, हे आता डोळ्यासमोर तुझं हे हे लाकडं नेते, ती वाळू का नाही
हा हा बरोबर.
त्यामुळे बाकी तुझं नाही. जेवढं पदरात पडतंय तेवढं घ्या, नाही तर राहू द्या.
कसलं पाणी आहे, कसं दिसत असेल त्या दिवशी. यायला पाहिजे होतं आपण, आहे ना?
अरे हे ह्या इथं पब्लिक ह्या इथं पब्लिक होते.
दोन दिवस यायला उशीर. हा
हा, आणि पहिलं सुरुवात कुठून झाली माहिती आहे का पाण्याची?
हा
हे- हे पूर्ण इथपर्यंत आलं आणि अशी गुळणी मारली पाण्याची, तेव्हा त्या येशीपाशी तिथं माणसं होते.
हा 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 माणसं होत.
हा, आणि तिथून बघतात चढले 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 आणि इथं पब्लिक, इथं पब्लिक.
मग या प- ह्याच्यावर पब्लिक होतं, फुटला बिटला असता बंधारा काय झालं असतं तर एवढ्यात परत.
हा, ह्याच्यावरून जशी गुळणी मारली पाचच मिनिटात येशीवर गेलं ना पाणी.
हा खायचं काम आहे बसा.
आता ते येस म्हणजे तो उतारायला आहे, त्यामुळे झटकन लगेच. आणि मग ते आहे सगळं थोडं झाडं बिडं सगळे अडकल्याच्या नंतर मग ते लागलं ना ह्याच्यावरून असं उकळ्या मारायला.
हा पाणी सब पडायला लागलं,
आणि मग हे सगळं भरलं आपल्या घरा घरापाशी भरलं.
घरापाशी भरल्या गेलं.
नंतर मग त्या तिकडं फुटल्याच्या नंतर मग ते सगळं पाणी वसरलं.
हा
नसतं फुटलं ना तर मग आपल्या इथून फुटलं असतं.
वसरलं गेलं. हा हे पाणी आले, ह्यांची मस्त मजा झाली आहे ना, लाकडं बिकडं न्यायची. जर नुकसान ज्याची नुकसान झाली त्याची झाली, त्यांची मजा झाली. बघितलं किती पाणी होतं. जाते आता घरी. हे बोलत उभं राहिले की बोलतच उभं राहतात. एवढे लाकडं वगैरे सगळं वाहून आलं, हे भरभरून न्यायला लागलं सगळं टेम्पोमध्ये, ट्रॅक्टरमध्ये भरून न्यायला लागलं तर सगळं. चला आता घरी जाते, जेवण बनवते. ऊन लय लागतंय ना, त्याने मला व्हिडिओ काढायला पण जमा नाही. इथपर्यंत रस्त्याला काही नाही झालं, अर्ध्यातून अर्ध्यापर्यंत काहीच नाही झालं, व्यवस्थित रस्ता आहे. पुढं गेल्यावर जरा घरापाशीच फुटल्या गेलं रस्ता. हे बघा इथून चालू झाला.
हे बघा, इथून फुटायला चालू झालं, दिसतंय. हे बघा, चाललंय आता जेसीबीने काम चाललेलं आहे. एवढं रस्त्याचं काम झालं ना की निघणार आम्ही इथून. थोडं बाकी आहे जरा, बघू आता. बघितलं, आले आता घरी. जेवण बिवण बनवते थोडंसं, नाही तर दिवसभर पब्लिक चालू असतं. सा अधिकारी हे ते सगळं बोलायला पण टाईम नसतो. हा, सावलीत आलं बरं वाटायला लागलं जराशी, शांत वाटायला लागलं जरा सावलीमध्ये. हा लिंब पण पडायला लागला होता, ते काल जेसीबीने दाबून घेतल्या खालच्या मुळ्या बिळ्या सगळ्या. एवढाच लिंब आहे सावलीला चांगला आहे इथं, नाही तर सावली नाही कसली लिंबाची. एवढा लिंब पडला असता की सावलीच नव्हती घराच्या आजूबाजूला, कठीण काम होतं मग. ते नशीब वाचला, पडला नाही तर. चला आता जेवण बनवते मी, थकले मी, बंधाऱ्याहून जाऊन आले त्यावरच.